रोखठोक रणरागिणी न्यूजसाठी नाशिक प्रतिनिधी गायत्री लचके, संपादिका. नाशिक लोकशाही न्यूज आणि कार्यसम्राट फाउंडेशन संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने महिलांसाठी वेगवेगळे कार्यक्रमांचा आयोजन करण्यात आलं. एक दिवस स्वतःसाठी या संकल्पनेवर महिलांसाठी विविध कार्यक्रम घेण्यात आले. यात नृत्य, बक्षीस वितरण, महिलांचा सन्मान, लकी ड्रॉ ठेवण्यात आले होते. ह्या कार्यक्रमात पंजाबी ढोल रवी जाधव यांनी पंजाबी ताल वाजवून सर्व महिलांचे मनोरंजन केले. तसेच नाशिक लोकशाहीचे संचालक विश्वास लचके यांचे मित्र आर्केस्टाचे राजूभाऊ शट्टी यांनी कार्यक्रमाला पूर्ण वेळ देऊन महिलांचे मनोरंजन केले. ह्या कार्यक्रमात फ्रीमध्ये स्टॉल लावण्यात आले होते. ह्या स्टॉलवर खरेदीसाठी महिलांची गर्दी दिसत होती. कार्यक्रम संपल्यावर भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. 40 महिलांना लकी ड्रॉ बक्षीस देण्यात आले. 10 महिलांना पैठणी देण्यात आल्या. मुख्य म्हणजे ह्या कार्यक्रमात गीताताई शामसुका यांनी सर्व महिलांना सोबत घेऊन कार्यक्रम राबविला. महिलांसाठी मोफत रक्त तपासणी ठेवण्यात आली होती आणि यावेळी कार्यक्रमात आलेल्या सर्वच पत्रकारांचे आभार मानण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून चुनाव ठाकणे, सतनाम भाई राजपूत, मामा राजवाडे, प्रमिला कैलास मैद, रोहिणी आबासाहेब भडांगे हे उपस्थित होते. त्याचबरोबर कार्यक्रमाचे आयोजक तुषार रत्नलाल सामसुखा, गीता तुषार सामसुखा, रिचा तुषार सामसुखा, ऋषभ तुषार सामसुखा आणि हजारोंच्या संख्येने महिला उपस्थित होत्या. रोखठोक रणरागिणी न्यूजसाठी नाशिक प्रतिनिधी गायत्री लचके, संपादिका.